मित्रांनो, Prakash Ambedkar साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं, ते ABP माझा ह्या न्यूज चॅनलला मुलाखत देत होते आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं सांगितलं की मराठा समाजाची जर मेजॉरिटी येणाऱ्या विधानसभेमध्ये आली तर ते असा कायदा करतील की ओबीसीची मेजॉरिटी किती आहे किंवा लोकसंख्या किती आहे हे कळत नाही आहे आणि त्यामुळं जोपर्यंत ही आकडेवारी कळत नाही तोपर्यंत ओबीसी आरक्षणाला स्थगिती देण्यात येईल किंवा जर मराठा आमदार जास्त संख्येमध्ये आले तर, असं त्यांचं मत आहे. त्यांचं मत काय आपण प्रथम ऐकू.
मनोज जरांगेची जी मागणी आहे की आम्हाला म्हणजे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, अशी जी मागणी आहे, मागच्या लोकसभेमध्ये आपण असं पाहिलं तर 31 उमेदवार हे मराठा समाजाचे निवडून गेलेले आहेत लोकसभेला. विधानसभेमध्ये तेच रिपीट झालं तर मेजॉरिटी जी आहे ती पूर्ण मराठा समाजाची मेजॉरिटी होईल आणि ती मराठा समाजाची मेजॉरिटी झाली तर त्या सभागृहामध्ये ठराव मंजूर करणं सोपं जातं की ओबीसीची मागणी आहे की जनगणना झाली पाहिजे, ती जनगणनेची मागणी आम्ही मान्य करतो आणि जनगणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ओबीसींची टक्केवारी किती आहे ती कळत नाही, ती टक्केवारी जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत हे सभागृह ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देत आहे. हा ठराव तिथे झाला तर ओबीसीचं आरक्षण त्या ठिकाणी थांबलं आहे.
तर आपण Prakash Ambedkar साहेबांचं मत ऐकलं, त्याच्यावरती आपण भाष्य करू. तत्पूर्वी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण अशी गोष्ट सांगायची आहे. मी सध्या लातूरमध्ये विवेकानंद हॉस्पिटलला आहे. आमच्या वडिलांचं हृदयाचं ऑपरेशन होतं आणि ते ऑपरेशन पूर्णपणे 1.5-1.75 लाख रुपये खर्च येणार होता, परंतु शासकीय योजनेतून ते पूर्णपणे 100% झालेलं आहे. महात्मा फुले हे कार्ड जर आपल्याकडे असेल तर ते होऊ शकतं व आपल्याला माहिती असावी म्हणून हे सांगितलं. तर Prakash Ambedkar साहेब यांचं असं मत आहे की जर मेजॉरिटी मराठा आमदारांची आली तर येणाऱ्या काळामध्ये ओबीसीला धोका आहे. जर बहुसंख्य संख्येनं जर मराठा आमदार विधानसभेमध्ये असतील आणि तसं असल्यामुळं जर ओबीसीच्या आरक्षणाला धोका असेल तर सध्या मराठा आमदार कमी आहेत का? म्हणजे बहुमताचा आकडा 145ला आपण जर गाठला तर बहुमत कुठलंही सरकार मिळवू शकतं. म्हणजे 150च्या लगबगीत जर आमदार असतील आणि मराठ्यांचे तर ते म्हणतील ते होतं. आजची परिस्थिती जर पाहायची म्हटली तर तो आकडा 150पेक्षा जास्त आहे. मग आज एवढे लोक असून त्यांनी ओबीसी आरक्षणाला स्टॉप केले का? त्यांनी तसा काही निर्णय घेतला का? तसा काही ठराव पास केला का?
आणि मग ही सत्य परिस्थिती नसेल तर Prakash Ambedkar साहेबांना नेमकं मांडायचं काय, हे तुम्ही आम्ही सर्वांनी लक्षामध्ये घेणं अतिशय गरजेचं आहे. राजकीय गोष्टी बाजूला जर ठेवल्या, कारण विधानसभा आली आहे, विधानसभा आल्याच्या नंतर प्रत्येक पक्ष आपल्याला मतदान कसं भेटेल यासाठी आपण सोडून इतर कसे चुकीचे हे प्रत्येकजण सांगणार आहे, ते त्यांचं कामच आहे. मग ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, आंबेडकर असतील, उद्या जरांगे पाटील जरी उभारले तर त्यांना पण तेच करायचं आहे. म्हणजे राजकीय टीका टिप्पणी हा टॉपिक वेगळा झाला, परंतु वास्तव हे आहे की मराठा आमदार आजपर्यंत ही विधानसभेमध्ये कमी नव्हते आणि ते का नव्हते तर मराठा समाज हा महाराष्ट्रामधला सगळ्यात मोठा समाज आहे. स्वाभाविकपणे त्या समाजाचं प्रतिनिधित्व जास्त असणारच आहे. परंतु मराठा आमदार जास्त आहेत म्हणून आत्तापर्यंत मराठा समाजाला कोणी आरक्षण दिलं का, तर नाही दिलं. त्यामुळे मराठा समाजाचे आमदार तिथे गेल्याच्या नंतर त्यांची बाजू घेऊन तसा निर्णय करतील हे म्हणणं चुकीचं आहे. उद्याला ते आमदार आल्याच्या नंतर असं होणार ही भीती दाखवायची आणि ओबीसीमधून जास्तीत जास्त लोक निवडून आणायचे असं त्यांचं म्हणणं आहे. ओबीसीतून किती लोक निवडून आणणार त्याबद्दल दुमत नाही, सगळेच लोक निवडून आले पाहिजेत त्याबद्दलही शंका नाही. परंतु हे जे गणित मांडलं जातं आहे की मराठा आमदार बहुसंख्य आल्याच्या नंतर त्या ठिकाणी अशा पद्धतीने एक ठराव घेतला जाईल आणि ओबीसीचं आरक्षण स्टॉप केलं जाईल, मग त्यानंतर जात न्याय जनगणना वगैरे काय करायचे करतील, काय उपाययोजना करायचे करतील, परंतु ओबीसी आरक्षण थांबेल. तर तसं काही होणार नाही, ते होऊ शकत नाही. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे असं मराठा समाज वारंवार सांगतोय, जरांगे पाटील सांगतायत. उद्या सत्तेमध्ये येण्यासाठी जरांगे पाटील थांबले हे त्यांचे 5-50 लोक आले, तर त्यांच्या 5-50 लोकांच्या मतामुळं फार मोठा फरक पडला अशातला भाग नाही. परंतु एक विधानसभेमध्ये हक्कानं आपल्याला हा आवाज उठवता येईल या अनुषंगाने त्यांचे प्रयत्न चालले आहेत. परंतु एकंदरीत विधानसभेमध्ये जर मराठा समाजाचे उमेदवार वाढले तर ओबीसीच्या आरक्षणाला धोका आहे हे म्हणणं गैर आहे. आणि त्या म्हणण्यामध्ये तथ्य असेल तर आज ही 150पेक्षा जास्त आमदार हे मराठ्याचे आहेत. एवढं असूनही कुठल्याही मराठ्याच्या आमदारांना मराठा आरक्षणाच्या बाजूनं भूमिका मांडलेली नाही, तटस्थपणे ते थांबलेले आहेत. खाजगीमध्ये बोलताना काय बोलत असतील, परंतु विधानसभेमध्ये अधिकार असूनही त्यांनी अशा पद्धतीचा कुठलाही प्रस्ताव मांडला नाही आणि मराठा समाजाला आरक्षण द्या असंही म्हटलं नाही, ओबीसीचं आरक्षण थांबवा असंही म्हटलेलं नाही. ह्या बाबतीमध्ये ते तटस्थ आहेत आणि त्यामुळं मराठा आमदार मोठ्या संख्येने उद्या निवडून आले तर ओबीसीवरती काहीतरी अन्याय होईल, ओबीसी आरक्षण थांबेल, ह्या Prakash Ambedkar साहेबाच्या म्हणण्याला काही अर्थ नाही. हे सगळं राजकीय स्टेटमेंट आहे. शेवटी कोण कोणाचे माणसं निवडून आणावेत हा जनतेचा विषय आहे, जनता त्या हिशोबाने निर्णय घेईल. मराठा आमदार येतील, ओबीसी येतील, SC येतील, ST येतील, ज्या ज्या पद्धतीने ज्या ज्या कोणी थांबलेले आहेत त्याप्रमाणे त्या त्या लोकांचं योगदान काय पाहून जनता त्या हिशोबानं मतदान करेल. परंतु ही जी भूमिका मांडलेली आहे नी Prakash Ambedkar साहेबांनी, ती चुकीची आहे आणि तिला कुठल्या प्रकारचा आधार नाही. आणि जर तसं काही असेल तर तेवढी संख्या आजही आहे, मग आज असं का झालं नाही?
एवढाच आमचा प्रश्न आहे. तर <clears throat> महाराष्ट्रातील आपणही काही जागरूक नागरिक आहेत, आपल्याला काय वाटतं की प्रकाश आंबेडकर साहेबांचं हे राजकीय स्टेटमेंट आहे की खरंच येणाऱ्या काळामध्ये जसं काही मराठा समाजाचे आमदार जास्त निवडून आले, आज आहेत तेवढे, तर काही ओबीसीला धोका निर्माण होऊ शकेल असं आपल्याला वाटतं का? निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.